सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवड बस स्थानकातील बाथरूममध्ये बेशुद्ध पडून राजदेरवाडी येथील महिलेचा मृत्यू. चांदवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद. चांदवड बस स्थानकातील बाथरूममध्ये बेशुद्ध पडून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. सुवर्णा राकेश यशवंते, वय वर्ष 30, राहणार राजदेरवाडी असे मृत महिलेचं नाव आहे. याबाबतची खबर मृत महिलेचा दीर राहुल भाऊसाहेब यशवंते, राहणार राजदेरवाडी यांनी चांदवड पोलिसात दिली आहे. त्यानुसार भावजाई सुवर्णा हिची तब्येत बरी नसल्याने तिला पती राकेश व सासू सरुबाई यांनी उपचारासाठी चांदवड येथे आणले होते. यावेळी राकेश याने आई सरुबाई व पत्नी सुवर्णा यांना बस स्थानकावर सोडून तो पैसे बँकेतून काढण्यासाठी गेला असता सुवर्णा ही बस स्थानकातील बाथरूममध्ये गेली. बराच वेळ होऊनही ती न परतल्याने पती राकेश हा सुवर्णाला बघण्यासाठी बस स्थानकातील बाथरूममध्ये गेला असता त्याला बाथरूमचे दार आतून लावलेले असल्याचं आढळले. काही वेळ वाट पाहूनही दार न उघडल्याने राकेश याने बस स्थानकातील वाहतूक नियंत्रक व सफाई कर्मचारी यांना बोलावून बाथरूमचे दार तोडले. त्यावेळी सुवर्णा ही बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसून आली. राकेश याने पत्नी सुवर्णा हिला रिक्षाने तातडीने चांदवड येथील खासगी दवाखान्यात नेले असता तेथील डॉक्टरांनी तपासून तिला मयत घोषित केले. त्यानंतर सुवर्णा हिची उत्तर तपासणी करण्यासाठी सरकारी दवाखान्यात घेऊन जा असे त्यांना सांगण्यात आलं. त्यावरून त्यांनी चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे उत्तर तपासणीसाठी आणले असता त्या ठिकाणी तिचा उत्तर तपासणीसाठी विलंब झाल्यामुळे सुवर्णाचे नातेवाईकांनी चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये आमच्या मुलीचे PM करून आत्ताच द्या यावरून त्यांना वातावरण निर्माण झाला असून मात्र चांदवड येथील पोलीस निरीक्षक कैलास वाघ, API Akhegaonkar व पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांनी तणाव वातावरण शांत करून मुलीची व तपासणी दुसऱ्या दिवशी सकाळीच 9 वाजता नाथ लागायच्या ताब्यात देऊन तिचा अंत्यविधी राजेदेरवाडी या ठिकाणी करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास पोलीस हवालदार स्वप्नील जाधव करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी देवीदास जाधव, चांदवड.